दिव्या फॉर कॅप्टन्सी कॅपेबल नाहीये.
कॅप्टन असाच असावा ज्यांनी दोन्ही साईडच्या बाजू ऐकून घेतल्या हव्या.
थोडी मॅच्युअर नाही आहे अजून.
अनुभवाच्या जोरावर दिव्या दोघांमध्ये थोडी कमी आहे.
अनुभव जन्मतः येत नाही. जर तुम्ही असं म्हणत असाल तर या गोष्टीवरती मी तुमच्या सगळ्यांच्या विरोधात उभी राहते.
आज रात्री आठ वाजता कलर्स मराठी आणि जिओ हॉटस्टार वर.
दिव्या फॉर कॅप्टन्सी कॅपेबल नाहीये.
कॅप्टन असाच असावा ज्यांनी दोन्ही साईडच्या बाजू ऐकून घेतल्या हव्या.
थोडी मॅच्युअर नाही आहे अजून.
अनुभवाच्या जोरावर दिव्या दोघांमध्ये थोडी कमी आहे.
अनुभव जन्मतः येत नाही. जर तुम्ही असं म्हणत असाल तर या गोष्टीवरती मी तुमच्या सगळ्यांच्या विरोधात उभी राहते.
आज रात्री आठ वाजता कलर्स मराठी आणि जिओ हॉटस्टार वर.
दिव्या फॉर कॅप्टन्सी कॅपेबल नाहीये.
कॅप्टन असाच असावा ज्यांनी दोन्ही साईडच्या बाजू ऐकून घेतल्या हव्या.
थोडी मॅच्युअर नाही आहे अजून.
अनुभवाच्या जोरावर दिव्या दोघांमध्ये थोडी कमी आहे.
अनुभव जन्मतः येत नाही. जर तुम्ही असं म्हणत असाल तर या गोष्टीवरती मी तुमच्या सगळ्यांच्या विरोधात उभी राहते.
आज रात्री आठ वाजता कलर्स मराठी आणि जिओ हॉटस्टार.